प्रशासनाला वेठीस धरून, प्रशासनाला त्यांच्या मर्यादा तोडून त्या जर बाहेर आले नाहीत तर हा गंभीर इशारा त्यांनी समजावा. कोंडाळमुक्त kolhapur अपयशी, मुबलक व स्वच्छ पाणी kolhapurात त्यात अपयशी, I T park अपयशी, की ड वर्ग महानगरपालिका होण्यामागचं कारणच नगरसेवक किंवा पदाधिकारी नाहीत, याला महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार. पण हे गचाळ कारभार, गलतान कारभार, गलिच्छ कारभार आणि कसलाही अंकुश नसलेला कारभार हा kolhapur महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व जनतेने ओळखलेला आहे आणि याला जबाबदार राज्य शासन आणि kolhapur महानगरपालिका. या five star M I D C कशी तरी सुरू आहे, कशी तरी राज्य शासन करते, तुम्ही असताना तुम्ही हद्दवाढ करू शकत नाही, हा अपमान आहे. जर जनता आपल्या बाजूनं नसेल आणि जर निवडणूक लावली तर आपलं काय होईल, हे यातलं मुख्य कारण आहे. kolhapur शहराला, जिल्ह्याला पाच पाच सहा सहा आमदार, दोन दोन तीन तीन खासदार असतील आणि ती जर ह्यात कमी पडत असतील तर याला दोषी कोणाला द्यावं आणि ह्यातला खरा दोषी कोण हे जनतेला समजलेलं आहे. तशा पद्धतीनं पाणी पाजायला शिका, तेही चांगलं. पाण्यात राजकारण, पाण्यात पैसा मिळवणे कधीतरी पाण्यासारखं वाहून जाईल. गेली कित्येक वर्ष झाली महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही. प्रशासनावर वचक ज्यावेळी नगरसेवक असतात आणि जे प्रमुख पदाधिकारी असतात महापौरपासून खालपर्यंत, जर हे नसतील तर प्रशासनाला पूर्णपणे रान मोकळं असतं. कचरा प्रश्न, पाण्याचा प्रश्न तुम्ही पाहतच आहात. गेली तीन चार वर्ष झालं थेट पाईपलाईनची योजना होऊन देखील प्रशासन कायम अपयशी असतं. असे कित्येक प्रश्न आपण मांडू शकतो की ज्यापासून kolhapur शहरातली सर्वसामान्य जनता पूर्णपणे वंचित आहे. आपल्या लाईव्ह मराठी चॅनलच्या माध्यमातून kolhapur महानगरपालिकेच्या प्रशासनाला ShivSena शहर प्रमुख या नात्यानं मी एक इशारा देतो की भविष्यामध्ये पाण्याचा विषय, भविष्यामध्ये सर्व रस्त्यांचा विषय, भविष्यामध्ये स्वच्छ पाण्याचा विषय, पंचगंगा घाटाचा विषय, जे काय असतील महानगरपालिकेच्या हद्दीतील जे कोणतेही प्रलंबित प्रश्न असतील जर ते सुटले नाहीत तर ShivSena ज्या पद्धतीनं काम करून महाराष्ट्र राज्यामध्ये आपलं नाव लौकिक मिळवलेलं आहे पक्षानं, त्या पद्धतीचंच आम्ही काम करून दाखवू. प्रशासनाला वेठीस धरून, प्रशासनाला त्यांच्या मर्यादा तोडून त्या जर बाहेर आले नाहीत तर हा गंभीर इशारा त्यांनी समजावा.
किंवा नेमक्या इथल्या ज्या समस्या आहेत कचरा निर्मूलनपासून ते स्वच्छ पाण्यापर्यंतच्या, आणि आता तर म्हणजे नगरसेवकाची किंमत पण आता नगर ह्याला सगळ्यांना नागरिकांना पण एका अर्थाने कळून चुकलेली आहे.
मुळात kolhapur शहरातील कोणी नागरिक जर आमच्याकडे आले ShivSena शहर कार्यालयामध्ये, महानगरपालिकेचा प्रश्न असो, झेडपीचा असो किंवा अन्य कोणताही असो, तो सोडवण्यासाठी ShivSena सदैव तत्पर असते. आणि महानगरपालिकेचे जे इतर अधिकारी असतील क्लास वनपासून क्लास थ्रीपर्यंत, तर ह्यांना पहिल्यांदा मी अगदी जबाबदारीने एक प्रश्न शब्द वापरला, रान मोकळे यांना असतं, तरी सत्य परिस्थिती आहे. पाण्याचं नियोजन पूर्णपणे म्हणजे अगदी विस्कळीत झालेलं आहे. दोन दोन चार चार वीस वीस आंदोलन झाल्यानंतर रस्त्यांचे प्रश्न आत्ता मार्गी लागले. आणि महानगरपालिकेचा अंकुश मुळात म्हणजे जे आपण त्रिशूल समजलं जातं, मीडिया मेडिएटर म्हणजे नगरसेवक, नगरसेविका आणि प्रशासन, ह्या हे त्रिशूल ज्यावेळी एक त्यातली बाब जर बाजूला गेली तर त्यातलं कोणच त्रिशूलच राहत नाही. आत्ता सध्या नगरसेवक नसल्यामुळं महानगरपालिका पूर्णपणे विस्कळीत काम करते. बजेट जर तुम्ही म्हटला तर ते बजेटचं नेमकं काय त्यांनी नियोजन केलं? टिप्परच्या गाड्या नाहीत. कोंडाळे मुक्त kolhapur ही संकल्पना आली होती. ग्राम सडक योजना जशी खेडेपाड्यांमध्ये असते तसं सडक योजना चांगल्या पद्धतीची आली, ती देखील अपयशी. कोंडाळमुक्त kolhapur अपयशी, मुबलक व स्वच्छ पाणी kolhapur आत त्यात अपयशी, I T park अपयशी. म्हणजे नेमकं प्रशासन इथं कमी पडतं. माझी तर आपल्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य शासनाला, प्रशासनाला विनंती आहे की ड वर्ग महानगरपालिका होण्यामागचं कारणच नगरसेवक किंवा पदाधिकारी नाहीत, याला महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार. निवांत बसून पगार घेणं, ज्या पद्धतीनं आपण म्हणालात मृत्यूचा दाखलाही देत नाहीत लोक, आणि सत्य परिस्थिती आहे. आमच्यासारखाचा फोन गेला की पाच मिनिटात तिथं मृत्यूचा दाखला मिळतो, जन्माचा दाखला मिळतो, पण नगरसेवकाला न घेता किंवा त्यांचा फोन न जाता जर जनरल पब्लिक तिथं दाखला मागायला गेलं तर चार चार पाच पाच दिवस, महिना महिना, दोन दोन महिने ती प्रलंबित कामं राहतात. आणि आत्ता दुसरा तुम्ही एक शब्द वापरला होता की नगरसेवकांची किंमत जनतेला कळाली. सत्य परिस्थिती आहे. एक वीस तीस टक्के नगरसेवक अतिशय प्रामाणिक काम करत होते. आमच्यासारखा व्यक्ती अजूनही या कार्यालयामध्ये आलो की कोण कुठला kolhapur शहरातला कानाकोपऱ्यातला आम्ही पाहत बसत नाही, पण त्याचं काम करण्यासाठी महापालिकेत आम्ही फोन करत असतो किंवा अन्य कुठल्याही प्रशासकीय इमारतीत आम्ही फोन लावतो. पण हे गचाळ कारभार, गलतान कारभार, गलिच्छ कारभार आणि कसलाही अंकुश नसलेला कारभार हा kolhapur महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्व जनतेने ओळखलेला आहे. आणि याला जबाबदार राज्य शासन आणि kolhapur महानगरपालिका, ह्याला जबाबदार नगरसेवक नगरसेविका नाहीत.
kolhapur एक काळ असं होतं की ग्रॅज्युएट झाल्यावर मुलं म्हणायचे की मी मुंबई पुण्याला जातो, तिथं बघतो. आता अकरावी बारावी झाले मुलं म्हणतात की आम्ही मुंबई पुण्याला जातो. म्हणजे kolhapur हे खेडं पण नाही आणि शहर पण नाही, अशा मध्ये कुठं अडकलेलं आहे आणि त्याचं मेन कारण की हद्दवाढ राहिलेली आहे. तर ह्या वर्षी आता परत एकदा सगळं वातावरण सुरू झालेलं आहे नवीन राज्य आल्यामुळे. तर हद्दवाढी संदर्भात हा जो नाजूक बाब आहे, तर कसा सुवर्ण मुद्दे निघू शकेल?
आता ज्यांचं राज्य शासन करते जे आहेत, समजा BJP एक नंबरला आहे, त्यांचेच आमदार विरोध करायला लागलेत की हद्दवाढ होऊ नये. आता का न विरोध चालला हे काय मला माहिती नाही, मला काय ते खोलात शिरायचं नाही. पण महानगरपालिका पण इथं अपयशी ठरते. जर kolhapur शहरात तुम्ही मूलभूत सुविधा देत न देऊ शकत नसाल तर ग्रामीण भागातली लोकं किंवा ग्रामीण भागातल्या जे काय गावं येतील त्यांना तुम्ही सुविधा कशा देणार, हा एक त्यांचा मुद्दा, एक प्रश्न.
ठीक आहे.
दुसरा मुद्दा नंबर दोन, जर खेडीपाडी जर प्राधिकरणाच्या माध्यमातून किंवा हद्दवाढीच्या माध्यमातून kolhapur शहरात आले, हद्दवाढ झाली तर गरीब शेतकऱ्यांना, गरीब जनतेला खेड्यापाड्यातला एक प्रश्न पडलेला आहे की आमच्या जागेवर जर आरक्षण भविष्यात टाकण्यात आलं, आमच्या जागा बळकवण्यात आल्या तर काय करायचं आणि आम्ही कुठं जाऊ, हा एक दुसरा प्रश्न. मुद्दा नंबर तीन तुम्ही उपस्थित केला I T. जोपर्यंत हद्दवाढ होत नाही तोपर्यंत I T park इथं kolhapur शहरात सुस्थितीत येऊ शकत नाही. Five star M I D C कशी तरी सुरू आहे, कशी तरी तिथेही सगळे बरेचसे कारखाने बाहेर गेले. ह्याला कारण काय की जनतेच्या माध्यमासाठी, जनतेच्या सुस्थितीसाठी ज्यावेळी एखादा लोकप्रतिनिधी चांगले प्रकल्प आणतो तर ते प्रकल्प आणल्यानंतर आंदोलन आणि मोर्चे काढणारी लोकांच्यामुळे ते परत प्रकल्प बाहेर जातात. आता हद्दवाढ झालीच पाहिजे या मताचा मी आहे, पण होत नाही त्याला जबाबदार तुमच्यासारख्या मी मीडियानं ह्याला BJP ला जबाबदार धरलं पाहिजे. राज्य शासन करते, तुम्ही असताना तुम्ही हद्दवाढ करू शकत नाही, हा अपमान आहे का BJPचा पराभव आहे? त्यांनी आत्मचिंतन करावं. आम्ही अजूनही ठामपणे सांगतो किंवा ठामपणे सांगू इच्छितो की येणाऱ्या काला कालावधीमध्ये भले इलेक्शन तुम्ही पुढं ढकला पुढं ढकला पुढं ढकला, त्या ओबीसीचं कधीतरी कारण असतं, कधीतरी हद्दवाढीचं कारण असतं, नेमकं कारण ते नाही. नेमकं जर जनता आपल्या बाजूनं नसेल आणि जर निवडणूक लावली तर आपलं काय होईल, हे यातलं मुख्य कारण आहे.
हा झाला राजकीय पार्ट. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हद्दवाढ व्हावी. kolhapur शहर हे जसं बृहन्मुंबई झाले, पुणे कात्रज घाटापर्यंत पोचलं, ज्यावेळी हद्दवाढ होणार त्यावेळीच मोठमोठे प्रकल्प या kolhapur शहरामध्ये येणार. ज्यावेळी हद्दवाढ होणार त्यावेळीच kolhapurमध्ये I T park येणार. आज kolhapur शहरातल्या उच्च शिक्षित मुला मुलींची इतकी अडचण आहे, कोण हैदराबादला जातो, कोण पुण्याला जातो, कोण बेंगलोरला जातो, कोण मुंबईत जातो.
बेंगलोर बेंगलोर
म्हणजे जिथं मेट्रो सिटी आहे, मेट्रो सिटीशिवाय यांना पर्याय राहिलेला नाही. आणि kolhapur शहर हे सह्याद्रीच्या खोऱ्यातलं जुनं शहर, करवीर निवासिनीचं शहर. इथं मला वाटते काहीतरी सोलापूर जिल्ह्याला काहीतरी तिने बजेट दिलं बघा, हां, पण kolhapurला दिलं नाही.
जुळं सोलापूर
काय तर त्याला एक विशिष्ट शब्द आहे, ते बजेट पूर्णपणे तिथं दिलं त्यांना. मग ह्याला आत्मचिंतनाचा विषय. kolhapur शहराला जिल्ह्याला पाच पाच सहा सहा आमदार, दोन दोन तीन तीन खासदार असतील आणि ती जर ह्यात कमी पडत असतील तर याला दोषी कोणाला द्यावं आणि ह्यातला खरा दोषी कोण हे जनतेला समजलेलं आहे. मी ग्रामीण भागातील सर्वच जनतेला, माता भगिनींना विनंती करतो की जे कोण आमदार खासदार असतील त्यांच्याकडून पहिला एक शब्द घ्या की आमच्या जागा सुरक्षित राहतील, म्हणजे खेड्यापाड्यातल्या आमच्या जाग्यावर कोणते आरक्षण पडणार नाही, आम्हाला मुबलक आणि स्वच्छ पाणी चांगल्या पद्धतीचं मिळेल, आमच्या जागा आरक्षित न टाकता आम्ही शेती करू, पण शेतीवर कशा पद्धतीने तुम्ही टॅक्स बसवणार, ह्या सगळ्याचा आढावा घेतल्याशिवाय त्यांनी देखील सामील होऊन चालणार नाही, त्यांच्यावर अन्याय हो होता कामा नये, ह्या देखील मताचं मी आहे.
आता आपलं बजेट आहे आणि वीस फेब्रुवारी तारीख पडलेली आहे परत कोर्टाची आपल्या इलेक्शन संदर्भानं, तर ह्या निवडणुका लवकरात लवकर होऊन ही जी कोंडी झालेली आहे ती फुटावीशी वाटते का तुम्हाला?
निवडणूक कधी घ्यायची राज्य शासन ठरवू शकतो, हद्दवाढ होऊ दे नाही होऊ दे, निवडणुकीचा आणि त्याचा संबंध काय? राहिला विषय आरक्षणचा. आरक्षण आता महिला आरक्षण तीस टक्के द्या किंवा पन्नास टक्के जे काय चालू आहे काय असेल जे काय ठरेल ते, ओबीसीला एक सीट द्या, बी सीला एक सीट द्या, ओपनला एक सीट द्या, महिला महिलाला एक सीट द्या, झाली चार वॉर्डात चार जण झालीत की, म्हणजे एक साधा सोपा मार्ग.
तोडगा निघू शकतो.
हा तोडगा दोन मिनिटात निघू शकतो. पण या राज्यकर्त्यांच्या नेते मंडळींच्या मनामध्ये इच्छा नाही, जनता ह्याच्या यांच्या बाजूनं मतदान करेल का नाही, लाडक्या बहिणीच्या मुळंच आपण निवडून आलो काय, ज्या पद्धतीनं E V M E V M E V M सुरू आहे त्यामुळं काय घडामोडी घडल्यात, या बऱ्याचशाच गोष्टीचा अभ्यास केला तर kolhapur शहरामध्ये नाही महाराष्ट्र राज्यात देखील जे राज्य सरकार स्थापन झालं त्यांच्याबद्दल आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे.
शेवटचा प्रश्न आहे की आता जे बजेट सादर होतं त्यात काय प्राधान्याने मुद्दे असावेत? लाईट, पाणी आणि कचरा हे तीन तर मुद्दे आहेत. कुठली प्राधान्यानं नगरपालिकेनं, प्रशासनानं अग्रक्रम असावं?
महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना माझी एक विनंती आहे की थेट पाईपलाईन योजनेच्या माध्यमातून जे एस्टिमेट तयार करण्यात आलं, ज्या पाईप्स वापरल्या गेल्या, पाईप फुटू नये याच्यासाठी काय योजना के म्हणजे आखत होती, हे टेक्निकली बाब आहे ते सगळ्या, तर ह्याचा अभ्यास करून तुम्ही बजेट आणले का नाही?
बरोबर.
समजा एखादा पोल आपण आणतो लाईट लावण्यासाठी, त्या पोलमध्ये जर वायरच नसेल तर त्याचा लॅम्प लागेल का? याचा अभ्यास केला आहे का? मी एक उदाहरण द्यायला लागलो. मग हे हा निधी गेला कुठं? आणि हा निधी इतका राज्य शासनाकडून आला आणि जर तरी kolhapur शहर पाण्यापासून वंचित असेल तर याला जबाबदार कोण? लोकप्रतिनिधी का प्रशासन? पण आम्हाला या खोलात न जाता आम्हाला स्वच्छ आणि मुबलक पाणी आणून देईल, मग तो पक्ष कोणाचाही असो आणि कोणताही असो. जसा अतिथी देवो भव ही आपल्यात संकल्पना आहे, तशा पद्धतीनं पाणी पाजायला शिका, तेही चांगलं. पाण्यात राजकारण, पाण्यात पैसा मिळवणे कधीतरी पाण्यासारखं वाहून जाईल, याची दक्षता प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी घ्यावी.
आगामी बजेटमध्ये स्वच्छ पाणी हे नागरिकांना प्राधान्याने मिळावं अशा अपेक्षा इंगोले यांनी एक लाईव्ह मराठीशी बोलताना व्यक्त केलेली आहेत. त्यांचं पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.